नमस्कार, रामकृष्ण हरी, जय जिजाऊ. मित्रांनो, आत्ता शाळा सुरू होतील आणि शाळा सुरू झाल्या की गोरगरीब लेकरांची खूपच होरपड होते. नाही टायमाला वही मिळत, दप्तर मिळत, पाटी पेन्शन मिळत. सरकारने पुस्तकं द्यायला सुरू केलं. सरकारचे खूप खूप धन्यवाद. खरं तर भारतीय संविधानाने मुलांना शिक्षणाचा अधिकार दिला आणि तो आम्ही सगळ्यांनी अंगीकृत केला. सरकारचे, समाजाच्या मनाचे खूप खूप धन्यवाद. शेवटची लेकरं आहेत समाजामध्ये, दीनदलित आहेत, उपेक्षित आहेत, अनाथ आहेत, त्यांना एक वही आणि एक पेन दान करता येईल का? नक्की करा. मीही केलं आहे, करणार आहे, तुम्हीही करा. एक वही, एक पेन आणि जमलंच तर एक झाड नक्की दान करा. आम्हाला माहिती पाठवा, आम्ही पूर्ण जगभर पाठवू. दानाचा महोत्सव व्हावा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.